आता passport मिळणार आहे नव्या रंगात, नव्या स्वरूपात. 2025मध्ये passport नियमांमध्ये नवे बदल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. पहिला नियम, 1 ऑक्टोबर 2023 किंवा त्यानंतर जन्मलेल्या व्यक्तींना जन्म प्रमाणपत्रच जन्मतारखेचा पुरावा म्हणून ग्राह्य असणार आहे. त्यापूर्वी जन्मलेल्या लोकांसाठी शाळा सोडल्याचा दाखला, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन याचा वापर करता येईल. दुसरा नियम असा आहे की नव्या passport वर पत्ता हा डिजिटल स्वरूपात अर्थात बारकोडच्या स्वरूपात छापण्यात येणार आहे. त्यामुळे सिक्युरिटीमध्ये वाढ होणार आहे. तिसरा आणि महत्त्वाचा नियम, passport आता नव्या रंगामध्ये मिळणार आहे, ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पांढऱ्या रंगाचे passport, राजदूतांसाठी लाल रंगाचे passport आणि सामान्य नागरिकांसाठी निळ्या रंगाचे passport मिळणार आहेत. चौथा आणि महत्त्वाचा नियम तो म्हणजे passport वर पालकांच्या नावाचा समावेश असणार नाही. एकत्र कुटुंब किंवा सिंगल पेरेंट्स असलेल्या लोकांची गोपनीयता जपण्यासाठी passport च्या मागील पृष्ठावर पालकांचे नाव असणार नाही. आणि आता passport सेवांना गती देण्यासाठी पुढील 5 वर्षात पोस्ट ऑफिस passport सेवा केंद्रांची संख्या ही 442 वरून 600 पर्यंत वाढवण्यात येणार आहे. माहिती आवडली असल्यास संवाद सेतूला जरूर फॉलो करा आणि तुमच्या passport चा रंग कोणता आहे हे कमेंट करून नक्की सांगा.